दुष्काळ आणि माण तालुक्याचं असं अतूट नातं आहे, पण याच दुष्काळी भागात लालबुंद अशा सफरचंदाची तब्बल 1 एकर क्षेत्रामध्ये लागवड केली आहे. सफरचंदाची बाग म्हटलं की आठवते ते म्हणजे काश्मीर, पण आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील अत्यंत दुष्काळी भाग म्हणून ओळखले जाणारे टाकेवाडी गाव. टाकेवाडी गावातील प्रगतशील शेतकरी जालिंदर दडस यांनी काश्मीर, राजस्थान आणि बाहेरील देशातून म्हणजे हॉलंड आणि इटलीमधून 4 जातींची रोपे मागवली. तब्बल 1 एकर क्षेत्रामध्ये 500 झाडांची त्यांनी लागवड देखील केली आहे. या सफरचंदाच्या लागवडीचा निर्णय त्यांनी दुष्काळी भागात का घेतला याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया टाकेवाडीतील प्रगतशील शेतकरी जालिंदर दडस यांच्याकडून.
माझं नाव जालिंदर जगन्नाथ दडस, राहणार टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. आमचा हा माण तालुका संपूर्ण कायमस्वरूपी दुष्काळी भाग आहे आणि दुष्काळी भागामध्ये सफरचंदाची शेती करायची ह्या हेतून आम्ही काश्मीर, राजस्थान आणि बाहेर हॉलंड आणि इटलीमधून रोपे मागवली. सदर रोपे मागवल्यानंतर काश्मीर आणि राजस्थानमधील रोपांचं बी इथं उत्पादन चांगल्या पद्धतीने येतं आहे. त्याचबरोबर हॉलंडवरनं आणि इटलीवरनं जी रोपं मागवली त्याचं उत्पादन या ठिकाणी चांगलं येते. पण त्यामध्ये आम्ही काय केलं, अण्णा आणि हॉलंडवरनं मागवलेला क्रॉस केलं आणि क्रॉस करून नवीन व्हरायटी डेव्हलप या ठिकाणी केली आहे. तर त्याची चव बी गोडी बी चांगली आहे. थोडी साईज अजून आपण चाललं आहे डेव्हलप करायची, साईज वाढवायची, पण साईज बी बऱ्यापैकी आहे आणि ती व्हरायटी आपण भविष्यात आपल्या माण तालुक्यामध्ये डेव्हलप करण्याचा दुष्काळी भागात प्रयत्न चालू आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्यामध्ये वर्षाला आम्हाला एकरी 7-7.5 लाख रुपये उत्पादन मिळतं. कारण एका झाडाला 150 किलोपर्यंत माल येतो आणि त्याचबरोबर एका एकरामध्ये 500 झाडं बसतात. तर महिन्याला आपल्याला सरासरी 50 ते 60 हजार रुपये उत्पादन एका एकरामध्ये मिळू शकतं. दुष्काळी भागामध्ये डाळिंबाच्या शेतीबरोबरच आता सीताफळाच्या शेतीबरोबरच सफरचंदाची शेती करायला बी युवकांना चांगली संधी आहे आणि ह्या शेतीतून भविष्यात युवक चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊ शकतात. दुष्काळी भागामध्ये सफरचंद शेती करायचा हेतू असा होता की आपण डाळिंबाची शेती, सीताफळाची शेती केली, पण त्यातून त्याला बऱ्याच प्रकारच्या रोगाचा प्रादुर्भाव व्हायला लागला आणि त्यातून असं नवीन काहीतरी करायचं ह्या हेतून यूट्यूबवरती सर्च करून माहिती घेतली. त्यावर असं कळालं की सफरचंद शेती आपल्या 45 डिग्री टेम्परेचरला येऊ शकते. ह्या हिशोबानं आपण ही सफरचंद शेती या ठिकाणी डेव्हलप केली आहे.
दुष्काळी भागातील शेतकऱ्याने यूट्यूबच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या सफरचंदाच्या लागवडीतून महिना 50 ते 60 हजार रुपयाचं उत्पन्न, त्याचबरोबर वार्षिक उत्पन्न तब्बल 6 ते 7 लाख रुपये सफरचंदाच्या शेतीतून घेत आहे. News18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.